श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 75व्या भागात आपण भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे चिरंजीवी श्री विष्णुतीर्थ. यापूर्वी पाहिल्याप्रमाणे सारे ग्रंथ संग्रहित ग्रंथ पुन्हा बाहेर आणून तत्वप्रसाराची भविष्यातील जबाबदारी श्री मध्वगुरूंनी आपल्या पूर्वाश्रमीचे बंधू श्री विष्णू तीर्थांवर सोपवली. गुरु मध्वांनी विष्णू तीर्थांना आदेश दिला, श्री दुर्गेच्या अवतरणानंतर पुन्हा एकदा ज्ञानप्रसाराची संधी प्राप्त होईल. तेव्हाच्या ज्ञानप्रसाराची जबाबदारी तुमची असेल. तेथे स्थापित सर्व मूलग्रंथ बाहेर काढून भगवत तत्वाचा तुम्ही जनास बोध करून द्यावा. यामुळे योग्य जनास इहपरलोकीचे साधनस्वरूप समजेल आणि उद्धाराचा मार्ग त्यांना दिसून येईल. तोपर्यंत आपले निवासस्थान कुमार पर्वतावर असेल. त्यासाठी आवश्यक असणारी सर्व प्रकारची शक्ती, आरोग्य, आयुष्यादी भगवंत आपणास देईल. तेव्हाही श्री विष्णू तीर्थ अधिक करून कुमार पर्वतावरच असत. श्रीमध्व अदृश्य रूपाने उत्तर बद्रीकडे गेल्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा विष्णुतीर्थ कुमार पर्वतारूढ झाले. साधन शिखर तर यांनी यापूर्वीच काबीज केले होते. तेथे त्यांची तपश्चर्या आज मितीसही पुढे सुरूच आहे. आज मितीसही श्री विष्णुतीर्थ कुमार पर्वतालगत असणाऱ्या सिद्ध पर्वतावर तपोनिरत आहेत. प्रांतीयांना ते चांगलेच माहीत आहेत. त्यांचे ते तपोनिरत स्थान आजही अत्यंत दुर्गम स्थळी आहे. कुमार पर्वतावर या प्रकारे तपश्चर्येकरिता जाण्यासाठी त्यांनी निवडलेला दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा.
मध्व माधवाच्या अनुग्रहाने स्वेच्छामृत्यूचे विष्णुतीर्थ हक्कदार आहेत. कलियुगात चिरंजीवित्व मिळविण्याची ख्याती श्री मध्वानंतर विष्णुतीर्थांचीच. अशा अनुपम दोन पुत्रांचे पालकत्व मिळण्याचे सुकृत श्री मध्यगेह दंपतीचे होते. भविष्यकालात श्री मध्वप्रणीत वेदादींच्या सत्शास्त्रज्ञानाचे प्रसार कार्य करण्याकरिता पुन्हा श्री विष्णुतीर्थ येतील. अन्य इतर कोणत्याही दर्शनाच्या आचार्यांनी न केलेले हे अनुपम कार्य या प्रकारे श्री गुरु मध्वांनी केले आहे. अत्याधुनिक प्रगत मानवाच्याही विचारांच्या झेपेपलीकडे जाणारे कल्पनातीत असे हे असाधारण असणारे श्री मध्वांचे कार्य त्यांच्या पूर्ण प्रज्ञत्वाचा पुरावा होय. त्यांच्यात सदैव दृग्गोचर होणारी त्यांची दोन गुणवैशिष्ट्ये म्हणजे त्यांची विशाल अशी दिव्यदृष्टी आणि त्यांच्या योजना सत्यात उतरविण्याचे त्यांचे संपूर्ण सामर्थ्य. आपल्या हयातीतच आपल्या मताची तत्वे व्यापक स्तरावर समजावून देण्यात पराभूत होणाऱ्या जनास अशा अत्यंत नूतन परिकल्पना अंमलात आणणे ही त्यांच्या कल्पनेपलीकडील गोष्ट होय. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील मुद्दा असेल अष्टमठाधीश. हा भाग आपण क्रमशः आपल्या पुढील अभिवाचनाच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वेशार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.